600, 625, 6.5, 7 रुपये.
ये है दशहरी.
1200, 1200, 12.5.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 862 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 11,315 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 3107 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8300 क्विंटलची, किमान दर भेटले 450 रुपये, कमाल दर भेटले 1952 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोपरगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3424 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1611 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 5206 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1601 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेवगाव, जात आहे नंबर 1, आवक आलेली 1930 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1550 रुपये आणि सर्वात दर भेटले 1275 रुपये. पुढची बाजार समिती वाई, जात आहे लोकल, आवक आलेली 16 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 533 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 7424 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला किती भाव मिळते हे कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.